आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे गुलमोहर विश्रामगृहात घडलेला प्रकार निंदनीय, घटनेशी आमचा संबंध नाही, आमदार खोतकर. धुळे गुलमोहर विश्रामगृहात घडलेला प्रकार निंदनीय आहे, मात्र तेथे समितीचा एकही सदस्य गेलेला नव्हता, त्यामुळे त्या घटनेशी आमचा कुठलाही संबंध नाही, असा खुलासा विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांनी आज केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक संपन्न झाल्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत आपली भूमिका स्पष्ट केली. धुळ्यात आमदार खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी राखीव केलेल्या विश्रामगृहातील या खोलीत 1,84,84,000 रुपयांची रोकड सापडली होती. यामुळे अंदाज समिती वादाच्या भोवऱ्यात सापडली असून आमदार खोतकरांवर सारवासारव करण्याची वेळ आली आहे. आज बैठकीसाठी आलेल्या आमदार खोतकरांना घेऊन प्रसार माध्यमांनी त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार खोतकर म्हणाले की, आरोप होऊनही समितीने आपले कार्य थांबविलेले नाही. आमची तब्येत खराब असतानाही आम्ही गावागावात जातोय, दिवस रात्र काम करतोय, लोकांना भेटतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय. आमचे काम आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत. समिती जिथे जाते तिथे असे आरोप होतच असतात. विश्रामगृहात घडलेला प्रकार निंदनीय आहे. या घटनेशी आमचा संबंध नाही. आमचा एकही सदस्य विश्रामगृहाकडे गेलेला नव्हता. वाटल्यास तेथील CCTV तपासावेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी चौकशीकरिता SITची घोषणा केली आहे. तेव्हा चौकशीतून सत्य बाहेर येईलच. कुठल्याही घटनेच्या तपासासाठी वेळ द्यावा लागतो की लगेचच फासावर लटकवायचे असते, असा सवालही आमदार खोतकरांनी विचारलाय. खासदार संजय राऊत यांचे काम आरोप करणे इतकेच आहे, असा टोलाही आमदार खोतकरांनी हाणला. शिवाय समिती चांगले कार्य करीत आहे, परंतु तुम्ही चांगले बघायचे सोडून नकारात्मक बाबींना अधिक महत्त्व देत असल्याची नाराजीही आमदार खोतकरांनी माध्यमांना उघडपणे बोलून दाखवली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आता आरोप करणारे तेच आणि सजा मागणारे तेच, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु विश्रामगृहामध्ये झालेला प्रकार हा निश्चितपणे निंदनीय आहे. विश्रामगृहावर घडलेली घटना याचा आमचा काय संबंध आहे? आमचा एक तरी सदस्य आल्यापासून विश्रामगृहाकडे गेला का? तिथले CCTV असेल तर चेक करा. एकही सन्मान्य सदस्य त्या ठिकाणी गेलेला नाही. त्यामुळं तिथं घडलेला घटनेला किंवा तिथं घडलेल्या बाबीला सन्मान्य सदस्य कोणीही आणि समितीही जबाबदार नाही.
नाही, असं आहे की
त्यामुळे
साहेब, पण ते जे किशोर पाटील आहे
नाही, असं आहे की एक मिनिट, एक मिनिट.
असं असलं तरी ते शासकीय विश्रामगृह आहे आणि समितीसाठीच ते बुक करण्यात आलं होतं, हा देखील खरा आहे ना?
साहेब, ते शिवसहाय्यक म्हणून, सर सर एक मिनिट, एक मिनिट सर, जे शिवसहाय्यक आहे.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
नाना थांबून.
त्याच्यावर आमचं कंट्रोल नाही. ते कोणासाठी बुक केलं, काय केलं, आम्ही तर हॉटेलमध्ये होतो सर्व. आम्हाला आमचं त्याच्यावर कोणाचं कंट्रोल नाही.
नाही, तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या स्वीय सहाय्यकांत तिथे राहत नव्हते, ती रूम त्यांच्या नावाने बुक असल्याचं समोर आलं आणि तरीही तुमचा दावा आहे की ते नसताना त्यांचं निलंबन का केलं गेलं हा प्रश्न आहे.
आणि हां. नाही, 100% तो तिथं राहत नव्हता त्या रूममध्ये.
त्यांचं निलंबन का केलं गेलं?
100% CCTV तपासा, 100% त्या रूममध्ये 102 मध्येच ना ती रूम, 102 रूममध्ये तो राहत नव्हता. आता समजा मी 105 रूम 103 नंबरमध्ये राहतो आणि 102 मध्ये काही घडलं तिथं कोणी गांजा आणून ठेवला, कोणी ड्रग्ज आणून ठेवला, जबाबदार मी आहे का? जबाबदार, अरे ऐका, याला जबाबदार आम्ही आहेत का?
शासकीय
आता एखाद्या गोष्टीमध्ये काही घडलं असेल तर त्याला समिती कशी जबाबदार असू शकते मित्रांनो?
बरं सर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.